कानसा वारणा फाउंडेशनचे काम महाराष्ट्रभर चालत आहे, तसेच इतरही राज्यात काम चालू आहे. तरुणांना संघटित करून चांगला महाराष्ट्र घडवूया, शिक्षित व निर्व्यसनी पिढी घडवूया, अंधश्रद्धा निर्मूलन व व्यसनमुक्त महाराष्ट्र घडवूया, सर्वांना मान सन्मान द्या, पोलीस मित्र म्हणून जनतेची सेवा करूया, समाजात अभिमान वाटेल असे तरुण घडवूया. यावेळी क्रांतिकारी जय भीम फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलमध्ये मी अंजली दयानंद सरवदे आपले स्वागत करीत आहे. कानसा वारणा फाउंडेशन राष्ट्रीय सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक तसेच राजकीय चळवळीचे मुक्त व्यासपीठ म्हणून ओळखले जाते. अशा कानसा वारणा फाउंडेशन राष्ट्रीय लातूर जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कानसा वारणा फाउंडेशनचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष गोल्डमॅन जनसेवक दीपक दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच युवा जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर कानसा वारणा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य गोकुळ आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली कानसा वारणा फाउंडेशन राष्ट्रीय लातूर जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सदर कार्यक्रम कानसा वारणा फाउंडेशन ऑफिस कर्जत रायगड या ठिकाणी संपन्न झाला. कानसा वारणा फाउंडेशनची लातूर जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी पुढील प्रमाणे. यामध्ये किशन काशीनाथ डोंबाळे युवा जिल्हा अध्यक्ष लातूर, सतीश विठ्ठल कराड युवा उपाध्यक्ष लातूर जिल्हा, विशाल महादेव चंद्रपाटले लातूर शहर प्रमुख, आकाश गायकवाड रायवाडीकर अध्यक्ष लातूर ग्रामीण, अल्पेश उत्तम नागरगोजे लातूर जिल्हा प्रमुख ग्रामीण, नागनाथ भतानी युवा कार्याध्यक्ष लातूर, सिद्धार्थ गुंजरगे युवा सचिव लातूर, अनुज पाटील युवा अध्यक्ष विद्यार्थी आघाडी लातूर, शिवायन मस्के युवा उपाध्यक्ष विद्यार्थी आघाडी लातूर ग्रामीण, सुदर्शन पिटले युवा खजिनदार लातूर ग्रामीण, रामेश्वर केंद्रे युवा सचिव लातूर ग्रामीण, सुशील पोतले युवा अध्यक्ष विद्यार्थी आघाडी लातूर ग्रामीण, अभय वैष्णव युवा कार्याध्यक्ष लातूर ग्रामीण, अतुल गायकवाड युवा खजिनदार लातूर ग्रामीण, आकाश गायकवाड रायवाडीकर अध्यक्ष लातूर ग्रामीण, देवा अडसुळे युवा उपाध्यक्ष लातूर ग्रामीण. कानसा वारणा फाउंडेशन राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष गोल्डमॅन जनसेवक दीपक दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच युवा जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर गोकुळ आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली निवड करण्यात आली. तसेच सर्व नवनियुक्त पदाधिकारी हे नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. यांच्या सामाजिक कार्याचा अभ्यास करून निवड करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकारी यांना विविध पदाची धुरा देण्यात आली. वारणा फाउंडेशन राष्ट्रीय हे नाव लातूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात जाईल. येत्या काळात लातूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात फाउंडेशनचा दबदबा निर्माण करू, असा यावेळी बोलताना युवा जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर गोकुळ आंधळे यांनी विश्वास व्यक्त केला. कानसा वारणा फाउंडेशनचे काम महाराष्ट्रभर चालत आहे, तसेच इतरही राज्यात काम चालू आहे. तरुणांना संघटित करून चांगला महाराष्ट्र घडवूया, शिक्षित व निर्व्यसनी पिढी घडवूया, अंधश्रद्धा निर्मूलन व व्यसनमुक्त महाराष्ट्र घडवूया, सर्वांना मान सन्मान द्या, पोलीस मित्र म्हणून जनतेची सेवा करूया, समाजात अभिमान वाटेल असे तरुण घडवूया. यावेळी बोलताना संस्थापक अध्यक्ष दीपक दादा पाटील म्हणाले. यावेळी कानसा वारणा फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. नवनियुक्त पदाधिकारी यांचे विविध स्तरावर अभिनंदन होत आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.